स्वामी समर्थ. शुभ रंग पिवळा करेल आयुष्याचं सोनं. बाळा, पुढची आठ मिनिटे आजच्या संवादाला आपलेसे केले तर तुमचे आयुष्य बदलून जाणार आहे. ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. तुमच्यासाठी हा संवाद महत्त्वाचा ठरणार आहे. पुढच्या काही मिनिटानंतर तुमचा दृष्टिकोन बदलताना पाहून तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. प्रत्येक घटनेला काहीतरी कारण असतं. ज्या घटनेला कारण नसतं ती घटनाच म्हणता येणार नाही. गुरुकृपा कुठल्याही क्षणी होऊ शकते. त्या क्षणापासून तुम्ही फार दूर नाही. काळ बदललाय, पण काही वेळा परिस्थिती तशीच असते. तुमचा प्रवास सुखाचा करण्यासाठी स्वामी माऊली तुमच्या पुढे आहेत. रागाच्या भरात केलेले काम, उचललेला पाऊल आणि घेतलेला निर्णय नेहमीच चुकीच्या दिशेने जात असतो. स्वामी हे अभयवचन दिलेले आहे. जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, तुम्ही लक्ष देऊ नका. भगवंत माझे स्वामी अनंतकोटी ब्रह्मांडाचे महाराज आहेत. श्री स्वामी समर्थ. मी लोकांचा विचार करून वेळ वाया घालवू नका. लोक तुमचा विचार करतील असं काहीतरी करा. कालपर्यंत कितीतरी गोष्टीतून तुमच्या हातात नव्हत्या, पण आज बऱ्याच गोष्टी तुम्ही मिळवाल. हे सगळं शक्य झालं तुमच्या प्रयत्नाने. शक्य असेल तर, तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ मी तुझे बाळ आहे असे लिहा आणि स्वामी कुटुंबात सहभागी व्हा. आयुष्यात संधी कधीच संपत नाही. एक गेली तर दुसरी लगेच आपल्यासमोर उभी राहते. तुझे जेवढे इतरांना द्याल तेवढंच किंबहुना त्यांच्या कित्येक पटीने देव तुम्हाला देईल. आपल्याला जे मिळतं त्यामुळे आपण जो जगू शकतो. तुझ्या कार्यप्रती असणारी तुझी ओढ हीच तुला माझ्यापर्यंत पोचवत असते. तीच तुझ्या श्रद्धेची पोचपावती असते. कुणी तुझी एखादी वस्तू घेतली तू तर मनावर घेऊ नको. तुझं भाग्य आणि तुझे कर्म तुझ्यासोबत आहे. स्वामींचा हात डोक्यावर असताना तुम्हाला रडण्याची वेळ येणार नाही. तुला आता पुढचे पाऊल टाकायचे आहे. झालेल्या गोष्टी मागे सोडून पुढे वाटचाल करायची आहे. मन लावून केले तर तुला सगळं जमणार आहे. तुझ्या मनाची तयारी कर. अशक्य हे शक्य होणारच आहे. स्वभावनेने लोकांपर्यंत पोचवत राहा. आयुष्य पुढे अत्यंत वाटचाल करत राहा. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर.
आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर स्वामी समर्थ टाईप कर. चुकीच्या गोष्टींना कधी साथ देऊ नको, ते तुला कधीच साथ देणार नाही. ज्यांची नीती खरी असेल, माणुसकीच्या कसोटीवर तुझी प्रार्थना खरी ठरणार. प्रामाणिक स्वभावाच्या कसोटीवर पुढच्या पाच मिनिटावर तुम्हाला चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील. तुझं आयुष्य खूप सुंदर आहे बाळा. त्याच्या प्रत्येक फांदीला आहेत सुखदुःखाच्या पालवी. दुःखाची होणार आता पानगळ, सुखाची फुटणार नवी पालवी. जीवनात चांगले घडो, जे पण घडतो ते स्वामींच्या इच्छेने व्हावं. तुला जमणार आहे, एकदा प्रयत्न करून तर बघ. जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य झालं की सर्वांना कळेल. मग तुझं शिक्षण कितीही असलं तरी तुझा अनुभव मोठा आहे. स्वतःला कमी समजू नकोस. तुझी निभवण्याची क्षमता आहे. एखादी गोष्ट तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकता. स्वामी आईंचा आहेस तू लाडीबाळा. विश्वास ठेवून तर बघ, सोबत आहे मी बाळा. तुम्हाला कुठल्याही परिस्थितीची साथ देऊन स्वामींना आपली सर्व समस्या समजत असून तुम्ही सांगत राहा. बाळा, सहमत असेल तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नको. तुला आहे माऊलींचा खास आशीर्वाद. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस बघ, तर स्वामी लीला सांगणार आहेत, तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्य शक्य होणार आहे. दोष तुझा नाही की तू कोणाला मदत केलीस, हे तर पुण्याचं काम आहे जे तू मनापासून स्वीकारलीस. ही सर्व स्वामी कृपा आहे जी तुम्हाला प्रत्येक दिवसाला एक नवीन ऊर्जा देत असते. तुमच्या मनातील चिंता विचार दूर करत असते. सूर्याच्या तेजस्वी किरणाप्रमाणे आहे. मला प्रिय शुभ रंग पिवळा. गुरुवारच्या शुभदिनी एक पिवळे वस्त्र अर्पण तुझ्या आयुष्याचे सोनं होणार बाळा. जीवनात अनेक अडचणी असताना तुम्ही केलेली नित्यसेवा आणि प्रार्थना स्वामी माऊली ऐकून आहे. या प्रार्थनेला तुझी इच्छा पूर्ण होणार आहे बाळा. हा संदेश पुढे परिवारात आणि मित्रपरिवारात शेअर कर. मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा तू मला भरपूर दिलीस. आजपर्यंत जे दिले आहे ते तुझे आहे. पुढील आयुष्य देखील सुखासमाधानाने जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल.
या शरीराची काळजी तूच घे. मनात नेहमी चांगले विचार येऊ दे, चांगले आरोग्य दे, तुझी सेवा अखंड करत राहा असं एक वरदान दे. भगवंता, आमच्यावर तुझं लक्ष राहू दे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होऊ दे. तुझ्या आशीर्वादाने दुःख अडचणी दूर होऊ दे. स्वभाव माणसाला पटणारा असेल तर तिथे सौंदर्य महत्त्वाचे नसते. चांगला स्वभाव त्या व्यक्तीचं सौंदर्य बनून जातं. स्वामी राया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. निरंतर सर्वांच्या आयुष्यात तुमच्या आशीर्वादाचा पाऊस येवो. भय, दुःख, चिंता दूर व्हावं. स्वामी पुढच्या क्षणात दर्शन देतील. तुमच्या आयुष्याला एक नवीन ऊर्जा देईल. न कळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना आळा घाल, सांभाळून घ्या. वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहे. वेळ न घालवता येणाऱ्या वेळेचे स्वागत करा. पुढच्या काही मिनिटांमध्ये तुमच्या जीवनात न संपणारा आनंद भरा. चांगल्या गोष्टींची सुरुवात कधी कधी वाईट गोष्टीनेच होत असते. चिंता करू नको, पुढच्या क्षणात तुझी वेळ बदलणार असते. तुला समजणाऱ्या गोष्टी प्रत्येकाला समजतील असं नाही ना. तुला आयुष्यात आलेला अनुभव प्रत्येकाला आला असे नसेल ना. तुम्हाला मिळणारा खरा आनंद हीच पोच पावती. मी सोबत आहे, पुढे चालत राहा. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहे. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला धावून येत आहे. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे, तेच तुला सांगत आहे. हो असेल तर होय, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींचे तू दर्शनाने प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणाने सर्व दुःख लाभेल आपल्याला. श्री स्वामींच्या आशीर्वादाने सुखद. श्री स्वामींची हाक प्रत्येक संकटात असते. त्यांची साथ जो कोणी त्यांना प्रेमाने बोलवतो त्यांचे सर्व दुःख दूर होतात आपोआप. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.